Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Bharat निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर केली. ही निवडणूक जाहीर होताच मालेगावचे सेवानिवृत्त शिक्षक तथा जुनी पेन्शन लढ्याचे मुख्य नेते आर डी निकम यांनी ही निवडणूक लढवावी अशी सर्व स्तरातून मागणी होऊ लागली. निकम यांना निवडणूक लढवण्यासाठी खर्च म्हणून आर्थिक मदतीचा ओघ शिक्षकांकडून सुरू झाला. यंदाची निवडणूक धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी बघावयास मिळणार आहे. निकम यांनी देखील ही निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली. त्यामुळे शिक्षकांच्या समस्या जाणण्यासाठी आमदार म्हणून शिक्षकच हवा या जाणीवेतून निकम यांची लोकप्रियता वाढू लागली. मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक तसंच मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा चार जागांकरता निवडणूक होत असून यासाठी सोमवार सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जुनी पेन्शन लागू व्हावी यासाठी सेवानिवृत्त शिक्षक निकम हे लढा देत आहेत. निकम यांना स्वतःला जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळालेला असताना देखील त्यांनी केवळ आपल्या शिक्षक मित्रांच्या हितासाठी त्यांच्या या मागणीला लढ्याचं स्वरूप दिलं. जुनी पेन्शन जनजागृतीसाठी निकम यांनी संपूर्ण भारतभर जनजागृतीचा विडा उचलला. यासाठी त्यांनी अनेक राज्यांमधून सायकलवारी करीत जुनी पेन्शन लढ्याला मोठी शक्ती दिली. यातूनच त्यांची लोकप्रियता वाढली असून शिक्षकांमधून आपलाच हक्काचा माणूस आमदार व्हावा अशी मागणी पुढे येऊ लागली. यातून निकम यांचं नाव चर्चेत आलंय. दरम्यान निवडणूक लढवण्यासाठी खर्च म्हणून त्यांना मदतीचा ओघ सुरू झाला. यासाठी गुरुदेव जंगलीदास महाराज शिक्षण सेवा संस्थेचे अध्यक्ष अशोक राजाराम संगपाळ व जनता विद्यालय झोडगे येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक मनोहर देसाई यांनी प्रत्येकी एकवीस हजार रुपयाचा निवडणूक निधी आर डी निकम यांना दिला आहे. शिक्षकच शिक्षकांचा आमदार झाला पाहिजे हीच भावना ठेवून तसंच सर्वसामान्य शिक्षक चळवळीतील कार्यकर्त्याला आर्थिक पाठबळ देऊन हात मजबूत करण्यासाठी मदत दिली जाते. News bureau, KASMADE update, Malegaon.
Number द्या ते माझ्या पुतण्याची साडूच आहे.
आणि ते आले ना पाहुणे संस्थेचं.
चौऱ्याण्णव दोनशे बावीस. चौऱ्याण्णव दोनशे.